जोरात अशी धडक देऊन त्या ट्रकला आपण रोडच्या खूपच लांब नेऊन सोडलेला आहे. तर चला मग आता विषय नाही. तर तिन्ही गाड्याला धडक देऊन आपण चाललेलो आहोत. तर आपल्या लालपरीला नो चॅलेंज आहे भावानो. कुणाचा काय प्रश्न असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा भावानो. तर भावानो, अशी ही आपली खतरनाक लालपरी बस आहे. बघू शकता, पळायला पण ऐकत नाही कोणत्याच गाडीला. जबरदस्त आणि डेंजर पॉवर आहे ह्याच्यामध्ये. पळायला पण एकदम खतरनाक हाय स्पीड. इंजन पण खूपच डेंजर आहे आपल्या लालपरी बसचं इंजन. त्यामुळं बघा आवाज कसा एकदम खतरनाक मारते. तुम्हाला आतमधला दाखवतो बॅकग्राऊंड. हा बघा आतमधला बॅकग्राऊंड आहे. कसा वाटतो तुम्हाला आतमधला एकदम लुक खतरनाक रियालिटी एकदम जबरदस्त दिसते भावानो. विषय खोल. नाद केला पण वाया नाही गेला भावानो. कवा कवा आपली लालपरी बस ढकल स्टार्ट पण होते, पण विषय नाही, पॅसेंजर ढकलायला आहेतच. तसं तर आता बंद काय पडणार नाही. बघू हाय स्पीडनं सरळ भावानो कशी कुठवर जाते.